नमस्कार. महावितरण रिक्रुटमेंट 2024. महावितरण भागात 5347 जागांसाठी मेगा भरती. कंत्राटी कालावधी पूर्ण केल्यानंतर नियमित पदावर समायोजन होणार. रिक्त पदांचा गोषवारा. प्रवर्ग आणि पदसंख्या. अ जा 673, अ ज 491, वि जा अ 150, भ ज ब 145, भ ज क 196, भ ज ड 108, वि मा प्र 108, इ मा व 895, आ दु घ 500, खुला 2081. एकूण पदे 5347. रिक्त जागांचे प्रवर्गनिहाय सामाजिक समांतर आरक्षणाचे विवरणपत्र. अ जा सर्वसाधारण 222, महिला 202, खेळाडू 34, माजी सैनिक 101, प्रकल्पग्रस्त 34, भूकंपग्रस्त 13, शिकाऊ उमेदवार 67. अ ज सर्वसाधारण 161, महिला 147, खेळाडू 25, माजी सैनिक 74, प्रकल्पग्रस्त 25, भूकंपग्रस्त 10, सर्वसाधारण 49. वि जा अ सर्वसाधारण 48, महिला 45, खेळाडू 8, माजी सैनिक 23, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3, शिकाऊ उमेदवार 15. भ ज ब सर्वसाधारण 47, महिला 44, खेळाडू 7, माजी सैनिक 22, प्रकल्पग्रस्त 7, भूकंपग्रस्त 3, शिकाऊ उमेदवार 15. भ ज क सर्वसाधारण 64, महिला 551, खेळाडू 10, माजी सैनिक 29, प्रकल्पग्रस्त 10, भूकंपग्रस्त 4, शिकाऊ उमेदवार 20. भ ज ड महिला सर्वसाधारण 37, महिला 32, खेळाडू 5, माजी सैनिक 16, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, शिकाऊ उमेदवार 11. वि मा प्र सर्वसाधारण 37, महिला 32, खेळाडू 5, माजी सैनिक 16, प्रकल्पग्रस्त 5, भूकंपग्रस्त 2, शिकाऊ उमेदवार 11. इ मा व सर्वसाधारण 294, महिला 269, खेळाडू 45, माजी सैनिक 134, प्रकल्पग्रस्त 45, भूकंपग्रस्त 18, शिकाऊ उमेदवार 90, शिकाऊ उमेदवार 90.
आ दु घ सर्वसाधारण 165, महिला 150, खेळाडू 25, माजी सैनिक 75, प्रकल्पग्रस्त 25, भूकंपग्रस्त 10, शिकाऊ उमेदवार 50. खुला सर्वसाधारण 687, महिला 624, खेळाडू 104, माजी सैनिक 312, प्रकल्पग्रस्त 104, भूकंपग्रस्त 42, शिकाऊ उमेदवार 208. एकूण पदे सर्वसाधारण 1762, महिला 1604, खेळाडू 268, माजी सैनिक 802, प्रकल्पग्रस्त 268, भूकंपग्रस्त 107, शिकाऊ उमेदवार 536. दिव्यांग उमेदवार एकूण पदे 424. गट क 424 पदे कुष्ठरोगमुक्त, लेप्रसी क्युअर्ड, शारीरिक वाढ खुंटणे, ड्वार्फिझम, आम्ल हल्लाग्रस्त, ॲसिड अटॅक विक्टीम आणि अनाथ 53. महावितरण रिक्रुटमेंट 2024. नोकरीच्या शोधात असणाऱ्या 10वी उत्तीर्ण उमेदवारांसाठी मोठी संधी. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी महावितरण मर्यादितच्या कार्यकक्षेत येणाऱ्या कार्यालयीन विद्युत सहाय्यक इलेक्ट्रिकल असिस्टंट या पदाच्या तब्बल 5347 जागांसाठी भरती होणार आहे. याबाबतचे नोटिफिकेशन जारी करण्यात आलेले आहे. सकाळ. महावितरण अंतर्गत वेतनगट 4मधील विभागस्तरीय सेवाज्येष्ठतेतील पदे सरळ सेवा भरतीद्वारे 3 वर्षांच्या कंत्राटी कालावधीसाठी भरण्याकरता अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आले आहेत. या पदाचा 3 वर्षांचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमांच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ टेक्निशियन या पदावर सामावून घेण्यात येणार आहे. सदर कालावधीत येणारे मानधन. निवड झालेल्या उमेदवारांना खालीलप्रमाणे प्रतिमाह मानधन देण्यात येईल. प्रथम वर्ग एकूण मानधन रुपये 15,000.
द्वितीय वर्ष एकूण मानधन रुपये 16,000, तृतीय वर्ष एकूण मानधन रुपये 17,000. उपरोक्त मानधनातून भविष्य निर्वाह निधी, आयकर, व्यवसाय कर इत्यादी वजावट करण्यात येईल. भविष्य निर्वाह निधीच्या अनुषंगाने निवृत्तीवेतनाची रक्कम निवृत्तीवेतन योजनेमध्ये नियमानुसार जमा करण्यात येईल. विद्युत सहाय्यक या पदाचा 3 वर्षांचा कंत्राटी कालावधी समाधानकारकरित्या पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमानुसार सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर रुपये 25,880, 505, 28,405, 610, 34,505, 750, 50,835 या वेतन श्रेणीमध्ये घेण्यात येईल. अर्ज करण्याची पद्धत. उमेदवारांची माहिती संगणकावर एकत्र करण्यात येणार असल्याने नमुना अर्ज व माहिती www.mahadiscom.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. इच्छुक उमेदवार अर्ज कंपनीच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करू शकतात. यासोबत दिलेल्या लिंकवर ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतच्या मार्गदर्शक सूचनाही उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.